परभणी शहरात कचऱ्याची समस्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. शहरात आपण बघितलं तर कोणत्याही भागात जा, आपल्याला कचरा ठिकठिकाणी पाहायला मिळत आहे आणि याच कचऱ्यामुळे परभणीकरांचे आरोग्य हे धोक्यात आले आहे. काही दिवसावरच महानगरपालिकांचे निवडणुका येत आहेत आणि या तरीही कचऱ्यांची समस्या ही काही मार्गी लागेना. आपण बघितलं तर परभणी शहरातील Vasmat Road, Jintur Road, Trimurti Nagar, Beleshwar Nagar, सरकारी दवाखाना भाग या सर्व भागात कचऱ्याचे साम्राज्य पाहायला मिळत आहे आणि याच कचऱ्यावर कुत्रे असू, मोकाट जनावरे असू, याच कचऱ्यावर फिरत आहेत आणि हा कचरा पूर्ण रोडवर आलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. या कचऱ्यामुळे परभणीकरांचे आरोग्य धोक्यात आलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. तर या कचऱ्याकडे महानगरपालिका लक्ष देईल का, हा प्रश्नही उपस्थित केला जात आहे. तर ठिकठिकाणी पूर्णपणे कचरा पाहायला मिळत आहे आणि याच कचऱ्यावर मोकाट जनावरे फिरताना व हे पूर्ण कचरा रोडवर आणलेला दिसत आहे आणि या कचऱ्यामुळे सामान्य नागरिकांना या कचऱ्यांचा त्रास व्हायला होत आहे आणि याचमुळे कुठंतरी महानगरपालिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जात आहे की ह्या कचऱ्यावर लक्ष देईल का. Vishal Shinde, Saam TV news, Parbhani.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.